नमस्कार साहेब, मी मंगेश आटोळे मॅनकाइंडतर्फे आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
गजानन पांडुरंग शिंदे, वानाडोंगरी, हिंगणा.
राहणार? अच्छा. आपलं एक आत्ता एक 5 मिनटं अगोदर एक डिस्कशन झालं की एका प्रोडक्टबद्दल एक तुम्ही एक चांगला फीडबॅक दिला, त्यामुळं एक तुमचा एक चांगला इंटरव्ह्यू बाकीच्याही शेतकऱ्यांपर्यंत चांगला एक मॅसेज जावं म्हणून एक व्हिडिओ घेतो. तर आपण कोणता प्रोडक्ट वापरला?
माइंड काइंड आहे, कॅल्शियम मस्त स्ट्रॉंग.
अच्छा, कॅल्शियम स्ट्रॉंग लिक्विड. तर किती लिटरची कॅन घेतली तुम्ही?
10 लिटर.
अच्छा, तर तुम्हाला काय अनुभव आला त्यामध्ये?
काय अनुभव आला म्हणजे मी 2 जनावरांना दिलं. 2 जनावरांना दिल्यानंतर आता महिना होत आला. महिना होत आल्यानंतर त्या 2 जनावरात रिझल्ट मिळाला मला. 1-1 लिटर दुधाची वाढ पण झाली आणि जी गाय 6 महिने झाल्यावर बी हिटवर नव्हती आली, ते हिटवर बी आली आणि दोन्ही जनावर व्यवस्थित आहे. म्हणजे त्यांच्यावर रिझल्ट चांगला आहे, म्हणजे त्यांची जी प्रकृती आहे ते व्यवस्थित आहे.
म्हणजे तब्येत पण सुधारली आणि जी हिटवर येत नव्हती त्यासाठी सुद्धा फायदा झाला.
तब्येत पण सुधारली आणि दुधावर पण वाढ झाला.
अच्छा, म्हणजे सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर, म्हणजे जवळपास 2 लिटर दुधाची वाढ.
2 लिटर दूध वाढलं.
किती वापरली तुम्ही आतापर्यंत?
आता माझी कॅन 5 लिटर वापरून झाली बघा,
अच्छा, म्हणजे अर्धी वापरली, अजून अर्धी बाकी.
अर्धी बाकी आहे.
ठीक आहे, धन्यवाद साहेब तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.